महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी शहरातील विविध पानटपऱ्यांची पाहणी केली. यावेळी पानटपरी धारकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची सूचना त्यांनी केली.
पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशान्वये विशेष मोहीम सुरू असून गुटखा, मावा सार्वजनिक भागात थुंकणाऱ्या नागरिकांवर कारवाई केली जात आहे. दरम्यान पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी बुधवारी शहरातील विविध पानटपऱ्यांची पाहणी करून पानटपरीधारकांना थुंकलेल्या ठिकाणी स्वच्छता करण्याच्या सूचना दिल्या. बुधवारी सोलापूर शहरातील पार्क चौक, फॉरेस्ट, बुधवारपेठ, घरकुल, दहिटणे, शेळगी, गांधीनगर, जुनावेडी घरकुल, Mulegaon road, Bhawanipeth, M I D C, Neelamnagar, जुना कुंभारी नाका, आसरा चौक, विजापूर रोड, सेटलमेंट, इंद्रभुवन, दत्तनगर, सात रस्ता, मौलाली चौक अशा विविध सार्वजनिक ठिकाणी थुंकल्याबाबत एकूण चव्वेचाळीस व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करून सहा हजार चारशे रुपये इतकी रक्कम दंड म्हणून वसूल करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक आयुक्त भोसले, सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक सहभागी झाले होते.